शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिला राजीनामा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिमेते होती आहे ना मी है। या शहराचा जिल्हाप्रमुख असतानाही व्यासपीठावर निमंत्रितांमध्ये माझं नाव नाही आहे माझ्या हाताखाली काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना मात्र निमंत्रण दिलं आहे मला डावललं असल्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी माझा राजीनामा पाठवला आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज तुम्ही काय आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याण पश्चिम इथे होत आहे मी ह्या शहराचा प्रमुख आहे आणि शहराचा जिल्हा प्रमुख असताना स्टेजवर जे निमंत्रित आहेत या निमंत्रितामध्ये माझं नाव नाही आहे पण माझ्या आता खाली जे पदाधिकारी कामं करत आहेत शहरप्रमुख रवी पाटील असून द्या विश्वनाथ भुईर असून द्या भारतीय जनता पक्षाचे तर वरुण पाटीलपासून तो शक्ती हे लोक स्टेजवर असणार आहे आणि जिल्हाप्रमुख जे प्रमुख आनंद दिगे साहेबांनी भूषण त्याचा ठाणे जिल्ह्याचं आहे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ साहेब हे एक प्रमुख होते आणि प्रमुख असताना त्यांनी प्रमुख म्हणून ही म्हणून भरारी मारली आणि अशा प्रमुखला डावलण्याचं काम ह्या स्टेजवर झालेलं आहे त्यामुळे मी माझ्या पदाचा मान सन्मान भेटत नाही राजीनामा देत आहे